Kurla बेस्ट बस अपघातातली ही सर्वात मोठी बातमी आता समोर आली. आपण पाहूया काय नेमकी बातमी आहे. ऑटोमॅटिक गाडी चालवण्याचा सराव नसल्यामुळे गोंधळ झाला. बेस्ट बस चालक संजय मोरेनं हा जबाब दिलाय. क्लच समजून एक्सलरेटर दाबल्याची त्यानं माहिती दिलेली आहे. पोलीस चौकशीमध्ये बेस्ट चालक संजय मोरेनं हा जबाब नोंदवलाय. क्लच समजून एक्सलरेटर दाबल्याची मोरेनं माहिती दिली आहे. 1 डिसेंबरला पहिल्यांदाच ऑटोमॅटिक बस चालवली असं सूत्रांकडून कळतंय आणि बसच्या या तपासणीमध्ये बसचे ब्रेक्स काम करत असल्याचं देखील निष्पन्न झालंय. त्यामुळे बसमध्ये कुठल्याही प्रकारचा तांत्रिक दोष नव्हता असं स्पष्ट होतंय. तर Kurla बेस्ट बस अपघातातली सगळ्यात मोठी बातमी समोर आलेली आहे आणि या संदर्भात आणखी सविस्तर तपशील आपण जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे सध्या आपल्याबरोबर जोडल्या गेल्यात. सीमा, कुर्ल्यातल्या बस दुर्घटने प्रकरणात एक मोठी अपडेट समोर येते आणि या बेस्ट बस चालकानं जबाब नोंदवलेला, काय काय नेमके या जबाबामध्ये म्हटलेलं आहे?
नक्कीच अनुपमा, आपण जर काल दिवसभर ज्या बसने धडक दिली लोकांना त्या बसची सुद्धा तपासणी करण्यात आली, तपास झाला. त्या तपासाअंती हे निष्पन्न झालं की बसमध्ये तांत्रिक बिघाड नव्हता, ब्रेक फेल नव्हता. त्यानंतर आज आरोपी संजय मोरे यांचा जबाब त्यांनी नोंदवलं आणि आज जी माहिती समोर येत आहे त्यानुसार आपल्याला माहिती आहे की 1 डिसेंबर रोजी कंत्राटी कामगार म्हणून संजय मोरे कामावरती रुजू झाले होते आणि त्यानंतर म्हणजे 1 डिसेंबर नंतरच ऑटोमॅटिक गाडी त्यांनी चालवली आणि याआधी त्याच्याकडे अनुभव नव्हता असं स्पष्टीकरण त्यांनी आपल्या जबाबामध्ये नोंदवलेलं आहे. क्लच समजून ॲक्सिलेटर दाबल्याचं सुद्धा त्यांनी या आपल्या जबाबामध्ये सांगितलेलं आहे. याआधी कधीही ऑटोमॅटिक गाडी चालवलेली नाही, ऑटोमॅटिक गाडी चालवण्याचा त्याच्याकडे सराव नव्हता असंही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि हेही सांगितले की 1 डिसेंबर नंतरच ऑटोमॅटिक गाडी जी आहे ती हातामध्ये घेतली आणि ती चालवली असंही त्यांनी आपल्या जबाबामध्ये नोंदवलेलं आहे. त्यामुळे अनेक प्रश्न हे निर्माण होत आहे की 1 डिसेंबर नंतर कंत्राटी कामगार म्हणून जेव्हा त्यांना रुजू करून घेतलं तेव्हा अनुभव नसताना सुद्धा एवढी मोठी जबाबदारी ऑटोमॅटिक गाडी त्याला चालवण्यासाठी देणं हे खरं तर यामुळे आता अनेक प्रश्न जे आहेत ते निर्माण होत आहे. मात्र त्यांनी स्वतःची बाजू एकीकडे अशी मांडलेली आहे की ऑटोमॅटिक गाडी आधी चालवलेली नाही आणि क्लच नसलेल्या गाड्या या आधी कधी चालवलेल्या नाही, त्यामुळे क्लच समजून ॲक्सिलेटर दाबल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आपण बघितलं तर परवा जो अपघात झाला या अपघातामध्ये 7 जणांचा मृत्यू झालेला आहे, तर 40 पेक्षा जास्त हे जण हे गंभीर जखमी आहेत.
खरंय सीमा, हे अत्यंत धक्कादायक आहे. एकतरी मोठी गाडी चालवण्याचा अनुभव नाही आणि ऑटोमॅटिक बस चालवण्याचे कुठलेही ट्रेनिंग त्यांना दिलं गेलेलं नाही.
त्यामुळे आता हे बघणं महत्त्वाचं असणार आहे की.
याबाबत कुठली खात्री त्यांनी न देताच खरं तर अशा प्रकारे बस चालवण्यासाठी दिली. यामध्ये बऱ्याच गोष्टी खरं तर सूचित होतात. सीमा, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
Zee 24 taas.